हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्यांपासून छान अशी टिफिनसाठी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे, बऱ्याचदा तुम्ही केलीसुद्धा असेल आणि ज्या मुरलेल्या गृहिणी आहेत ना त्या तर नक्कीच ही रेसिपी करत असतील, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी मी आज ही रेसिपी शूट केलेली आहे. तर बघा, इथे मी पाच बटाटे घेतले आहेत. हे उकडलेले बटाटे आहेत. बटाटा उकडताना मी यामध्ये मीठ घातलं होतं आणि कुकरला तीन शिट्ट्या करवून घेतलेल्या आहेत. बटाटा अगदी व्यवस्थित शिजला आहे, जास्त गाळही झालेला नाही आहे आणि खूप असा कच्चाही राहिलेला नाही आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला बटाटा शिजलेला आहे. कुकरला तीन शिट्ट्या घेऊन लगेचच गॅस बंद केला होता. कुकर थंड झाल्यानंतर न बटाटा काढून घेतला. थोडा नॉर्मल झाल्यावरती त्याची साल काढून घेतली होती आणि आता अशा पद्धतीने कुस्करून घेतला आहे. बटाटा सुरीने कट करण्यापेक्षा अशा पद्धतीने कुस्करून घ्या, खायलासुद्धा छान लागतो. बघा, कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घातलेलं, तेलामध्ये मोहरी घातली. सगळ्यात आधी मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतरनं आपण यामध्ये भरपूर असा कट केलेला लसूण घातलाय. हा लसूण मी आधी ठेचून घेतला, त्यानंतरनं कट करून घेतलेला आहे. बघा, लसूणसुद्धा तेलावरती थोडा वेळ परतला की लगेचच हिंग घालायचं. बटाट्याची भाजी आहे, बऱ्याच जणांना बाधू शकते, हिंग आवर्जून घाला. त्यानंतरनं यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की फोडणी छान खमंग होते. त्यानंतरनं बघा, यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा चौकोनी कट करून घेतला आहे. खूप बारीकही कट नाही करायचा आहे आणि अगदी खूप मोठाही नाही, मीडियम साईजचा हा कांदा मी कट करून घेतला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, छान मऊ होईपर्यंत परतवून घेतला. आता आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करूया. इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतला होता. हा टोमॅटोसुद्धा आपल्याला चौकोनी फोडींमध्येच कट करून घ्यायचा आहे आणि आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने कांदा टोमॅटो मी परतवून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, टोमॅटोसुद्धा आपला मऊ होत आलेला आहे. बघा, आता आपण यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. इथे मी सगळ्यात आधी लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर, हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेले. आता हे संपूर्ण मसाले यामध्ये घालून घेतले.
हे सगळे मसाले आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचे आहेत. बघा, कांदा टोमॅटोसोबत हे मसाले परतले की भाजीची चव खूप छान लागते. आता जवळपास एक ते दीड मिनटं मी हे मसाले छान असे परतून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मॅगी मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा पावभाजी मसालासुद्धा ॲड करू शकता. त्याने सुद्धा आपल्या या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता नंतर बघा, यामध्ये मी कुस्करून घेतलेला बटाटा घातला आणि कलथ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा बटाटा फोडून घेणार आहे. बटाटा थोडा बारीक असा कुस्करला गेला ना की तो खायला खूप छान लागतो. मसाला सगळ्या बटाट्याला व्यवस्थित लागला जातो. जर तुम्हाला मोठ्या मोठ्या फोडी आवडत असतील तर तुम्ही जास्त मोठ्या ठेवल्यात तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा, अशा पद्धतीने मी हा संपूर्ण बटाटा छान मिक्स करून घेतलाय. पाहू शकता तुम्ही, मस्त असा आपला बटाटा मिक्स करून झालेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेऊया. ही बटाट्याची भाजी करायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच रुचकरसुद्धा आहे. या पद्धतीने बऱ्याचदा बहुतेक जण रेसिपी करत असतील, बटाटा करत असतील, पण कितीतरी लोक असे असतात जे नवीन असतात आणि त्यांना बेसिक बटाट्याची भाजीसुद्धा येत नाही. त्यांच्यासाठी आजची ही सोपी रेसिपी मी शेअर केली आहे. अर्थात नवीन असताना कोणालाच व्यवस्थित स्वयंपाक जमत नाही, पण बघून बघून शिकणारच ना. जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हीसुद्धा माझ्या रेसिपीज पाहून छान छान व्हिडिओ शिकाल आणि तुमचासुद्धा स्वयंपाक जसा माझा होतो तसा होईल. बघा, भरपूर कोथिंबीर घातली, छान मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने आणि आता गॅस बंद केलेला आहे. माझी आजची ही बटाट्याची अगदी झटपट होणारी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. जर नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.